त्यांची जी तयारी असेल त्याच्यापेक्षा 5 पट तयारी आपण करू. त्याला नाविलाज जशा तशी खेटायची सुद्धा इथून पुढच्या काळात तयारी ठेवू. याला सह आरोपी फडणवीस साहेबांनी धनंजय मुंडेला करावं, त्याचीही चौकशी फडणवीस साहेबांनी करावी. एक जरी आरोपी सुटला रे बाबा, मग मात्र तुमचं काय खरं नाही. आणि आम्ही खरे त्या दिवशी न्याय मिळाला म्हणून ज्या दिवशी हे सगळे फासावर लटकतील त्या दिवशी खरी संतोष भाईला श्रद्धांजली असणार आहे. तोपर्यंत आम्हाला कोणालाही त्याच्यात कसलाही न्याय मिळाला नाही असंच आम्ही समजून चालणार आहेत. आरोपी धरले म्हणजे न्याय नाही, तो जोपर्यंत फाशीवर जाणार नाही तोपर्यंत आम्ही कोणीही मागं हटणार नाहीयेत. पण इथून पुढं समाजाच्या प्रत्येक घरातल्या माणसाने रोखठोक बोलायचं, खऱ्याला खरं शिका. उगा पडद्याच्या आडोगी राहून अंदाजे बोलायचं बंद केलं तर समाज अडचणीत येतो. आणि आपण जर स्पष्ट बोललो तर समाजही अडचणीत येत नाही आणि पुढचाही क्लिअर आरोपी आहे म्हणून दिसतो. आपण कोड्यात बोललो समाजाला नेमकं आपलीच काय भूमिका आहे कळत नाही. इथून पुढे तरी प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी निर्भीड आणि स्पष्ट बोला. तुमच्यावर अन्याय झाला नावासह सांगा, अमुक अमुक होता असं बोलते. स्पष्ट बोलायला इथून पुढच्या काळात सुरुवात करा प्रत्येक जण.